नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun आणि Sayali झोपेची तयारी करत असतात. त्यावेळेला Sayaliच्या म्हणण्यानुसार Arjun आणि Sayaliने एकमेकांमध्ये जसं पूर्वीसारखं डिस्टन्स डिस्टन्स म्हणजे अंतर ठेवलेलं असतं त्याप्रमाणे उशा लावून ते झोपत असतात. त्यावेळेला त्यावेळेला त्या दोघांनाही दिवसभरात जे काही क्षण झाले, जे काही आठवणी आहेत ते आठवत ते त्याच्यामध्येच मग्न असतात आणि त्यांना खूप वाईट वाटत असतं. Arjunला भीती वाटत असते की Sayali आता त्याला सोडून जाईल आणि Sayaliला Sayaliने तिच्या मनातल्या सगळ्या भावना ल-, म्हणजे अशा दाबून ठेवलेल्या असतात. तर आता इकडे पुढे साक्षी आणि चैतन्य, अ, एका चे-, साक्षी शॉपिंगसाठी चैतन्याला दाखवत शॉपिंग करत असते. आता इकडे चैतन्य मनातच विचार करतो की काही करूनच साक्षीचा फोन ॲक्सेस करता आला पाहिजे, पण ही हातातला फोन, अ, खाली ठेवतच नाहीये. यानंतर चैतन्य साक्षीला म्हणतो, मी काय म्हणतोय साक्षी, मला ना आज तुझ्या हातचं खावंसं वाटतंय, काहीतरी कर ना, आज खूप मूड आहे खाण्याचा, अगदी सँडविच वगैरे पण चालेल. लगेच साक्षी ओके म्हणून हसत म्हणून आपका हुकुम सर आखो पर असं म्हणून ती मोबाईल चार्जिंगला लावते आणि सँडविच बनवायला जाते. लगेच चैतन्य साक्षी गेले असं पाहून लगेच संधी साधून तिचा मोबाईल हातामध्ये घेतो. चैतन्य असा मनात विचारच करत असतो की फेस I D न वापरता साक्षीचा फोन अनलॉक होईल का, पासवर्ड वगैरे काहीतरी असेलच ना. आता चैतन्य साक्षीच्या मोबाईलवरती कोड टाकण्याचा प्रयत्न करत असतो, तेवढ्यात साक्षीचा फोन वाजतो. आता साक्षीचा फोन साक्षीला ऐकू नये म्हणजे त्याची रिंग ऐक साक्षीला ऐकू जाऊ नये म्हणून तो पटकन फोन उचलतो. तर आता चैतन्य कॉल रिसीव्ह करतो, त्यावेळेला महिपत शिकरेचा आवाज ऐकून म्हणतो, महिपत शिकरे ह्याच्याकडे फोन कसा? तर तिकडे महिपत म्हणत असतो, अगं ये साक्षी ऐक, मी तर ना त्या मधुकर पाटलांच्या असं म्हणतच असतो. तेवढ्यात इकडे चैतन्य हा मधुभाऊंबद्दल काय बोलतोय असं म्हणून फोन कट करतो आहे तिथे जागेवरून बसतो. तेवढ्यात तिकडे साक्षी येते आणि साक्षी म्हणते, अरे चैतन्य ऐक ना, सॉरी अरे ब्रेड संपला आहे, चल ना आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊया असं म्हणून ती चैतन्याला ओढून नेत असते. चल आत्ताच जायचंय, लवकर जायचंय असं म्हणून त्याला ओढून मोबाईल घेते आणि तिथून बाहेर जायला निघते. आता इकडे Sayali Arjunसाठी कॉफी घेऊन आलेली असते आणि Sayali मनातच विचार करते, Sayali तुला कमीत कमी बोलायचं आहे, अंतर ठेवायचं आहे दोघांमध्ये आणि भावनांवर सुद्धा ताबा ठेवायचा आहे असा विचार करते आणि स-, स-, Arjun जवळ जाते आणि तिथून थोडंसं चार पाऊल पुढे चालते आणि दोघांमध्ये अंतर ठेवते. तर आता Arjun हे पाहून म्हणतो, हे काय? तर Sayali म्हणते, नाही मी बघत होते आपल्यात पुरेसे अंतर आहे की नाही. तेवढ्यात Arjunचा मोबाईल वाजतो, मेसेज आलेला असतो, तो मेसेज Arjun पाहतच असतो. तेवढ्यात Sayali म्हणते सर, आणि कॉफीचा ग्लास पुढे करते. तर लगेच मग, अ, Arjun म्हणतो की तुम्ही मला सर म्हणालात? तर Sayali हो म्हणते. लगेच Arjun म्हणतो, तुम्ही म्हणालात ना की आपल्यामध्ये कन्फ्युजन नको क्रिएट व्हायला म्हणून आहो म्हणणार आणि अशीच हाक मारा. लगेच Sayali म्हणते की, अ, आता नाही होणार कन्फ्युजन, कन्फ्युजन, पूर्वीसारखं तुम्हाला सर म्हणूनच हाक मारलेली बरं. आणि कॉफीचा कप पुढे देते आणि दोघांमध्ये डिस्टन्स ठेवलेलं असतं, अंतर ठेवलेलं असतं दोघांनीही. तर आता Arjun कॉफी घेतच असतो, तेवढ्यात Sayali भिंतीवरचं कॅलेंडर काढते आणि ते कॅलेंडर घेते. कॅलेंडर घेऊन Arjunकडे पाहतच गोल मार्क करत असते. तर Arjun हे सर्व पाहत असतो की नक्की Sayali काय करत आहे हे सगळं तो बघत असतो. तर आता इकडे Sayali कॅलेंडरवरती एक एक पासून किती दिवस राहिले हे असं मोजत मोजत प्रत्येक ह्याच्यावरती म्हणजे तारखेवरती गोलमार्क करत असते. तर आता Sayali विचार करतच कॅलेंडरवरती गोलमार्क करत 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 येत असते. तर आता इकडे Arjun कॉफी घेत असतो. Sayali ते कॅलेंडर घेते आणि Arjun समोर ते कॅलेंडर आणते आणि म्हणते फक्त दोन दिवस उरले. Arjun म्हणतो काय, हे काय आहे? तर Sayali म्हणते इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आपले कॉन्ट्रॅक्ट संपण्यासाठी फक्त दोन दिवस उरले आहेत. आता Arjun तिच्याकडे, Sayali कडे त्या कॅलेंडरकडे पाहतच राहतो. तर आता इकडे चैतन्य मनातच विचार करतो की जेलमध्ये ना महिपतकडे मोबाईल मोबाईल आहे ना, हे मला Arjun ला सांगायलाच हवं, असं म्हणून चैतन्य त्याच्या मोबाईलवरून Arjun ला मेसेज करत असतो. आता तेवढ्या तिथे साक्षी येते. साक्षी म्हणते चैतन्य तुला आठवते का, माझा मित्र आहे ना तो आशिष, त्याच्या घरी हाऊस वॉर्मिंग पार्टी आहे, आपण जाऊयात का, असे साक्षी विचारत असते. तर आता चैतन्य तर मेसेजमध्ये बिझी असतो, तो फक्त ओके म्हणतो. हे सर्व साक्षी पाहते आणि हळूच त्याचा मोबाईल काढून घेते. तर आता चैतन्य घाबरतो म्हणतो ए साक्षी ऐक ना, माझं प्लीज मला मोबाईल दे, माझ्याकडे माझ्याकडं खूप महत्त्वाचं काम आहे. तर इकडे साक्षी म्हणत असते अजिबात मिळणार नाही मोबाईल, मी जे ऐकले ना तेच खरं आहे. एकदा का गर्लफ्रेंडची बायको झाली की मुलांचं तिच्याकडे अजिबात लक्ष नसतं. इकडे चैतन्य म्हणत असतो तसं नाहीये साक्षी, प्लीज ऐकून तरी घे, एक मिनिट मोबाईल दे. लगेच साक्षी म्हणते की एक तर तू कामात असतोस ना, तर ह्या या मोबाईलमध्ये सतत तुझं लक्ष असतं, असं म्हणून साक्षी तो मोबाईल समोर करते चैतन्याच्या. तर चैतन्य ते मेसेज असतो तो ओपनच असतो, तो मेसेज पाहतो. चैतन्य ते पाहिल्यानंतर चैतन्य थोडा घाबरतो आणि म्हणतो एक मिनिट साक्षी ऐक तरी. आता चैतन्य नाटक करतो आणि कान पकडतो आणि म्हणतो साक्षी I am sorry, मला नव्हतं माहीत की माझ्या साक्षीला माझ्या फोनचा एवढा त्रास होतोय. आणि साक्षीच्या जवळ येतो आणि म्हणतो इथून पुढे तू समोर असताना मी फोनला हात सुद्धा लावणार नाही आणि बघणार सुद्धा नाही. साक्षी म्हणते प्रॉमिस? तर लगेच मग चैतन्य हसतच म्हणतो प्रॉमिस, असं म्हणून तिला मिठी मारतो. हळूच तिच्या हातातला मोबाईल घेतो आणि तो बंद करतो. चैतन्य आता मोकळा श्वास घेतो, कारण त्याला आता तो पकडलाच जाणार असतो तो साक्षीकडे. साक्षीनं ते पाहिलं असतं ना तर चैतन्य नक्कीच पकडला जाणार असतो, कारण चैतन्य कसा तरी याच्यातून सुटतो. तर आता हे Sayali ने दाखवलेलं कॅलेंडर, त्याच्यावरती केलेल्या खुणा, हे सर्व पाहून Arjun मनातच विचार करतो ह्या मला तारीख दाखवतायत म्हणजे खरंच त्या दिवशी घर सोडून जाणार आहेत, नाही मला हे नाही सहन होणार. तेवढ्या Sayali म्हणते की आपलं हे खोटं नातं संपायला शेवटचे दोन दिवस उरले आहेत सर. त्यावरती Arjun ला काही बोलायचं हेच कळत नाही आणि Sayali ते कॅलेंडर घेते आणि ज्या भिंतीवरती अडकवलेले असते तिथं अडकवते आणि जायला निघते. तर तेवढ्यात Arjun मिसेस Sayali थांबा असं म्हणून तो तिला आवाज देतच असतो, तेवढ्यात त्याला ठेच लागते. तर Sayali पळत येते, अहो हे काय झालं, काय वेंधळेपणा आहे हा. लगेच Arjun म्हणतो नाही नाही तुम्ही पायाला हात नका लावू. तर लगेच Sayali म्हणते शांत बसा तुम्ही, सतत काय तुम्ही हा वेंधळेपणा करता, असं म्हणून बघू म्हणून तिचा पाय हातात घेते आणि फुंकर मारत असते. खूप दुखतंय का असं म्हणून असं म्हणून त्या ज जिथं ठेच लागलेली असते तिथं फुंकर मारत असते. तर Arjun तर तिच्याकडे एकसारखा पाहतच असतो. तर Sayali कपाटामधला मलम काढते आणि त्याच्या जिथं बोटाला लागलेलं असतं तिथं मलम लावते. Arjun म्हणतो मिसेस Sayali, तर लगेच Sayali म्हणते की आता लावून देते मी मलम, परंतु मी गेल्यावर काय करणार आहात तुम्ही? तर पटकन Sayali बोलून जाते आणि त्यानंतर Sayali च्या लक्षात येतं मी हे काय बोलले. त्यानंतर Arjun Arjun Sayali ला विचारतो, खरंच तुम्ही निघून जाणार आहात का दोन दिवसानंतर? तर Sayali याच्यावर काहीच बोलत नाही. तेवढ्यात Sayali ला खालून कल्पना आवाज देते. आता Sayali ला आवाज दिल्यानंतर Sayali तो मलम ठेवते आणि काहीच ना Arjun ला उत्तर न देता ती तिथून निघून जाते. आता Arjun खूप अस्वस्थ होतो ह्या Sayali च्या बोलण्यामुळे. हे जे टिक मार्क असतं कॅलेंडरवर हे सर्व पाहून Arjun खूप अस्वस्थ झालेला असतो. तो खूप असं टेन्शनमध्ये आलेला असतो. तर आता इकडे Sayali कल्पनाला म्हणते, आई डाळीला फोडणी देऊन झाली आहे आणि कोशिंबीर पण तयार आहे, चला मग बसायचं का जेवायला? तर लगेच कल्पना म्हणते, चल मी तुला वाढायला मदत करते. त्या दोघी जातच असतात, तेवढ्यात तिथे साधना आणि काकडे सिस्टर येतात. येऊ का जेवायला असं म्हणून आत एंट्री करतात. लगेच कल्पना म्हणते, या या या, आज अगदी म्हणजे काकडे सिस्टर आमच्या घरी. लगेच मग पल्लवी म्हणते की आ आ पूर्णाताई कुठे आहेत? मी तर तिला भेटायला पूर्ण एक्सायटेड आहे, कसं वाटलं सरप्राईज? लगेच Sayali म्हणते की त्या जप करत आहेत. लगेच कल्पना Sayali ची ओळख करून देते, म्हणते ही Sayali Arjun ची बायको. तर लगेच मग लगेच आता कल्पना साधनाची म्हणजेच साधनाची आणि पल्लवीची ओळख करून देणारच असते. तेवढ्यात ती सा ही म्हणते सुकन्या कुलकर्णी की मी साधना आणि ही पल्लवी तुझ्या पूर्णाईच्या लांबच्या बहिणी, म्हणजे एका अर्थी आम्ही तुझ्या आजोसासू आहोत बरं का. तर Sayali म्हणते, अहो तुम्हाला कोण ओळखत नाही, तुमच्या मंगळागौरीच्या स्पर्धेने तर अख्ख्या महाराष्ट्रात धमाल उडवून दिली आहे, पण माझं तुमच्याशी नातं निघेल असं वाटलं नव्हतं. असं म्हणून Sayali दोघांची दोघींच्याही नमस्कार करते. तर लगेच इकडे पल्लवी म्हणते की प्लीज Sayali तू एक काम कर ना, त्या पूर्णाताईला बोलवून आण ना आणि तिला सांगू नको आम्ही आलोय ते, मला ना तिच्या चेहऱ्यावरचं सरप्राईज बघायचं आहे आणि आपल्याला बघून ती काय म्हणेल, काय ग गदड्यांनो असं म्हणून त्या हसत असतात. तर आता साधना आणि पल्लवी कल्पनाशी गप्पा मारत असतात. काय मॅडम काय म्हणताय? तर लगेच कल्पना म्हणते या ना आपण गप्पा मारू. तर मग ह्या दोघी तिघीही गप्पा मारत असतात. तर त्या कल्पना म्हणत असते की आज सरप्राईज कसं काय दिलं? लगेच साधना म्हणते तुझी सासू येऊ दे मग सांगू. लगेच इकडे Sayali पूर्णाजीला घेऊन येते आणि पल पूर्णाई म्हणते की साधना पल्लवी. लगेच पूर्णाजी आवाज दिल्यानंतर लगेच त्या दोघीही साधना आणि पल्लवी पळत पळत जातात आणि पूर्णाजीला मिठी मारतात, दोघीही भेटतात. लगेच पूर्णाजी म्हणते अरे किती वर्षांनी भेटताय, मला कोणीतरी चिमटा काढा. लगेच पल्लवी म्हणते थांब मी काढते. लगेच मग पूर्णाजी चेष्टा करते, सुधारली नाही सगळं गधडे. लगेच मग साधना म्हणते की कशी आहेस ग पूर्णा पूर्णाताई? लगेच पूर्णाताई लाडातच म्हणते पंचवीस वर्षाची, आणि तिघी खूप हसत असतात. तर लगेच साधना म्हणते म्हणून तर आम्ही तुला आमचा मंगळागौरीचा ग्रुप जॉईन कर हे सांगायला आलो आहे. कसं आहे माहिती आहे का, आम्ही जेव्हापासून मंगळागौरीची स्पर्धा जिंकलोय ना तेव्हा देशोदेशीच्या बायका तेव्हापासून मंगळागौर करतायत, नुसती मज्जाच करतायत, आपली ताकद दावून देतायत. म्हणून तर म्हणतात ना बाई पण भारी देवा, असं साधना आणि पल्लवी जोरात म्हणतात. पल्लवी म्हणते चल मग पूर्णाताई जॉईंट हो आम्हाला. लगेच मग पूर्णाजी म्हणतात अरे जॉईंट, अरे इकडे माझे जॉईंट गेले तर कुठं जॉईंट हो. लगेच मग साधना म्हणते काय ग असं काय. तर लगेच मग पूर्णाई म्हणतात की अगं पूर्वीसारखं नाही होत ग मला, खरंच माझे गुडघे गेले आहेत. तर लगेच मग पूर्णाई म्हणतात की माझी कल्पना येईल तुमच्याबरोबर. लगेच कल्पना म्हणते की हो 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 मी नक्की येईल. लगेच आता Sayali म्हणते जेवायला बसायचं का आता, आणि हो पल्लवी मावशी तुम्हाला पनीरची भाजी आवडते ना. लगेच मग पल्लवी म्हणते हो. लगेच प-, Sayali म्हणते की साधना मावशी तुमच्या घरात जशा दोन दोन भाज्या लागतात ना तशाच इथे पण आहेत हा. आणि त्यातही एक म्हणजे लगेच साधना आणि पल्लवी म्हणतात बटाट्याची भाजी, चला जाऊया असं म्हणून सर्वजण जेवायला जातात. तर आता बाईपण भारी देवामधल्या सुकन्याताई आणि सुचित्राताई आलेल्या आहेत सुभेदारांच्या घरी. तर आता मस्त Sayali ने त्यांना दोघींनाही जेवण वाढवला वाढलं आहे. तर लगेच मग पल्लवी म्हणते की अगं हिला वाटतंय ना. लगेच पूर्णाई म्हणतात नाही ग मला अजून गोळ्या घ्यायच्या आहेत ना, त्यामुळे तुम्ही सुरुवात करा मी नंतर जेवेल. आता साधना आणि पल्लवी जेवतच असतात तेवढ्यात तिथे Arjun येतो आणि Arjun त्या दोघींनाही भेटतो, म्हणतो साधना मावशी पल्लवी मावशी काय सरप्राईज दिलं तुम्ही. लगेच मग साधना आणि पल्लवी म्हणते किती वर्षांनी भेटतेस तू Arjun. लगेच साधना म्हणते तुला आठवतंय का पल्लवी आपण प्र-, मंगळागौरला इथं यायचं तेव्हा प्रतिमाला किती रागवायची बदडायचो आपण आणि हा किती दंगा करायचा. पल्लवी म्हणते ॲक्च्युली पूर्णाई प्रतिमाची खूप आठवण येते ग, आज असती ना तर आमच्याबरोबर मंगळागौर खेळली असती. तर लगेच पल्लवी म्हणते Arjun तुला आठवतंय का तन्वी तुझ्या मागे लहानपणी Sayali ची फुलं घेऊन धावायची, तेव्हा तुला Sayali ची ॲलर्जी होती, आता तुझ्या बायकोचं नावच Sayali आहे. साधना म्हणते अगदी खरं आहे ग, आणि कल्पना गोड आहे बरं का तुझी सून, तिच्यात ना अगदी मला प्रतिमाचे गुण दिसतात, तिला बघ ना आपल्या आवडीनिवडी सुद्धा माहिती आहेत, हिनं आपल्या आवडीचे पदार्थ केलेत. आता साधना आणि पल्लवी टेस्ट करून जेवण म्हणजे जेवण टेस्ट करतात दोघी. आणि पल्लवी म्हणते अगं पूर्णाताई हिच्या हाताला चव अगदी प्रतिमा प्रतिमाच्या हिच्यासारखी आहे. लगेच, अ, साधनाताई म्हणतात की हो तेच म्हणणार होते. लगेच कल्पना म्हणते हो मग आमची Sayali आहे सुगरण. लगेच साधना आणि पल्लवी म्हणतात काय सुंदर जेवण बनवलंय. लगेच Arjun बसणार आहे तू आमच्याबरोबर बस असं म्हटल्यानंतर Arjun पण त्यांच्याबरोबर जेवायला बसतो. आता साधना आणि पल्लवीताईचं जेवण झाल्यानंतर त्या जायला निघतात. त्यावेळेला ते निरोप घेत असताना म्हणतात, पल्लवी म्हणत असते आम्ही आता निघतो, तुम्ही दोघी या आमच्या मंगळागौरीचे खेळ शिकायला. कल्पना म्हणते हो नक्की येणार. लगेच साधनाताई म्हणतात की आमची मंगळागौरीची स्पर्धा ना आता टी व्हीवर सुद्धा दाखवणार आहेत. लगेच मग Arjun म्हणतो भारी आहे. लगेच मग साधना म्हणते की बाई पण भारी देवा. तर आता सुकन्या आणि पल्लवी म्हणजेच साधना आणि पल्लवी म्हणतात चला चला आता वेळ होतोय, चला चल चल म्हणून त्या दोघी जायला निघतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Sayali, अ, Arjun च्या ऑफिसमध्ये टिफिन घेऊन आलेली असते, कारण Arjun टिफिन विसरून आलेला असतो. तर आता Arjun पाणी पित असतो तेवढ्या Sayali म्हणते की पुन्हा असं, अ, डबा विसरू नका, कारण दोन दिवसांनी मी असा डबा घेऊन यायला नसणार आहे. तेवढ्यात Arjun ला ठसका लागतो. लगेच Sayali Arjun च्या जवळ येते आणि म्हणते तुम्हाला पाणी पिताना सुद्धा सावकाश प्यायचं असतं हे सुद्धा कळत नाही का? आता, अ, इथं सांभाळायला तुम्हाला एक माणूस ठेवायचा का? लगेच मग Arjun पटकन बोलून जातो मग तुम्हीच राहा ना. तर ते त्या पुढच्या सीनमध्ये असं दाखवलं आहे की चैतन्य Arjun आणि Sayali च्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि म्हणतो की माझ्याकडे खूप मोठी न्यूज आहे, महिपत महिपतकडे जेलमध्ये मोबाईल आहे, महिपत मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. ऐकल्यावरती Arjun आणि Sayali ला थोडा धक्काच बसतो. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.